नमस्कार. आज आपण एका अशा लेखकाविषयी बोलणार आहोत ज्यांच्या कथा आजही तितक्याच वाचल्या जातात. अम, व्हिक्टोरियन काळातले CharlesDickens.
हो, डिकन्स म्हणजे खूप मोठं नाव आहे साहित्यात.
बरोबर. आणि आपल्याकडे त्यांच्या तीन महत्त्वाच्या कादंबऱ्या आहेत, A Tale of Two Cities, Great Expectations आणि DavidCopperfield. तर आज आपण जरा याचा आढावा घेऊया की या कथांमधून डिकन्सला नेमकं काय सांगायचं होतं आणि त्या आज पण महत्त्वाच्या का वाटतात.
नक्कीच.
डिकन्स म्हटलं की मला नेहमी आठवतं त्यांची समाजाबद्दलची कळकळ, गरिबांबद्दलची सहानुभूती आणि ती पात्र. काय विलक्षण पात्र उभी केली आहेत त्यांनी.
खरंय, त्यांची पात्र विसरणं शक्यच नाही.
चला तर मग सुरुवात करूया. पहिली घेऊया A Tale of Two Cities, अठराशे एकोणसाठची. ही फ्रेंच राज्यक्रांतीच्या काळातली गोष्ट आहे, लंडन आणि पॅरिस.
हं. या डिकन्सने म्हणजे ऐतिहासिक घटना तर आहेतच, पण त्या पार्श्वभूमीवर वैयक्तिक कथा विणल्या आहेत. त्याग, प्रेम, पुनरुत्थान या कल्पना खूप महत्वाच्या आहेत इथे.
आणि तो सिडनी कार्टनचा त्याग, त्याचं ते वाक्य खूप प्रसिद्ध आहे नाही का?
हो, "It is a far far better thing that I do." म्हणजे मी जे करतोय ते आत्तापर्यंत केलेल्या कुठल्याही गोष्टीपेक्षा कितीतरी चांगलं आहे.
हा त्याग तो प्रेमासाठी करतो. डिकेन्स इथे दाखवतात की मोठ्या सामाजिक उलथापालथीत पण वैयक्तिक नैतिकता, वैयक्तिक त्याग किती महत्वाचा असतो.
म्हणजे एका बाजूला क्रांतीची ती धगधग आणि दुसऱ्या बाजूला एका माणसाच्या आतलं द्वंद्व.
जबरदस्त मिलाफ आहे हा.
अगदी. कथेची गती आणि शेवट तर खूप प्रभावी आहे.
आता इथून आपण वळूया ग्रेट एक्सपेक्टेशन्सकडे. अठराशे एकसष्ट. ही पिप नावाच्या एका मुलाची गोष्ट आहे.
हो, पिप, एक अनाथ मुलगा.
ज्याला खूप मोठं व्हायचंय. याला आपण बिल्डुंग्सरोमान म्हणतो ना, म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या जडणघडणीची कथा.
बरोबर. पिपला खूप मोठ्या अपेक्षा आहेत, पण त्या कशाबद्दल आहेत? फक्त पैसा, प्रतिष्ठा.
हम्म त्याला एका कैद्याला मदत केल्यावर आणि मग एस्टेला नावाच्या मुलीच्या प्रेमात पडल्यावर अनपेक्षितपणे संपत्ती मिळतं की नाही?
हो, आणि मग त्याचं आयुष्य बदलतं. पण डिकेन्स इथे फक्त सामाजिक वर्गावर टीका करत नाहीत, ते जास्त खोलात जातात. पिपला जी संपत्ती मिळते ती त्याला खरं सुख देते का? वरवरची प्रतिष्ठा मिळवताना तो आतून कसा पोकळ होत जातो हे यात दिसतं.
अच्छा.
महत्वाकांक्षा, अपराध भावना आणि संपत्ती म्हणजे नेमकं काय यावरचं हे एक प्रकारे मानसशास्त्रीय भाष्य आहे. डिकेन्सच्या सगळ्यात गुंतागुंतीच्या कामांपैकी एक म्हणता येईल याला.
म्हणजे मिस हॅविशॅम किंवा ती थंड एस्टेला ही पात्र अजून गणत करतात कथा.
अगदी. पीपचा प्रवास आपल्याला विचार करायला लावतो की खरी श्रीमंती नेमकी कशात आहे.
खरंय, महत्वाकांक्षेची किंमत मोजावी लागते हे नक्कीच विचार करण्यासारखं आहे. बरं, मग तिसरी कादंबरी DavidCopperfield अठराशे पन्नास ही तर डिकेन्सच्या स्वतःच्या आयुष्यावर आधारित आहे असं म्हणतात.
हो, बऱ्याच अंशी. त्यामुळे यात एक वेगळाच खरेपणा जाणवतो, एक भावनिक ओलावा आहे.
अच्छा.
डेव्हिडचा प्रवास म्हणजे अनेक अडचणी येतात, क्रूर सावत्र वडील, लहानपणी करावी लागलेली मजुरी, पण या सगळ्यातून तो स्वतःला शोधतो, मात करतो, शिकतो, लवचिक बनतो आणि शेवटी एक यशस्वी लेखक होतो.
यातली पात्र पण खूप लक्षात राहण्यासारखी आहेत, नाही का?
अफलातून. तो मिस्टर मिकॉबर, सतत आशावादी पण कायम कर्जात बुडालेला, किंवा तो कपटी उरिया हीप.
हम्म. हो हो.
डिकिन्स इथे दाखवतात की वाईट परिस्थितीतही चांगली माणसं, निष्ठा कशी टिकून राहू शकते. ही कादंबरी म्हणजे एका व्यक्तीच्या वाढीची गोष्ट तर आहेच, पण त्याचबरोबर व्हिक्टोरियन समाजाचं एक विस्तृत चित्र आहे. मानवी स्वभावाचं भांडारच आहे.
खरंय. डिकेन्सची पात्र इतकी जिवंत वाटतात, जणू आपल्या आजूबाजूलाच आहेत.
हम्म.
तर या तीन कादंबऱ्यांचा विचार केला तर काय दिसतं? ATaleOfTwoCities एक तीव्र ऐतिहासिक नाट्य, GreatExpectations महत्वाकांक्षेच्या परिणामांवरचं चिंतन आणि DavidCopperfield एका व्यक्तीच्या भावनिक आणि नैतिक प्रवासाची कहाणी.
हम्म. बरोबर.
तिन्ही खूप वेगळ्या आहेत एकमेकींपासून.
अगदी. आणि म्हणूनच डिकन्स आजही महत्वाचे वाटतात. त्यांनी सामान्य माणसांसाठी लिहिलं, पण त्यात खूप खोल विचार होता, सहानुभूती होती आणि सामाजिक टीकाही होती. या तिन्ही कादंबऱ्या त्यांची प्रतिभा दाखवतात. ऐतिहासिक कथा, मानसशास्त्रीय विश्लेषण, आत्मचरित्रात्मक लेखन सगळं आहे.
आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्या कथा फक्त त्यांच्या काळापुरता नाहीत.
बरोबर. त्यातल्या मानवी भावना, संघर्ष, सामाजिक प्रश्न ते आजही आपल्याला कुठेतरी जोडले जातात असं वाटतं.
निश्चितच. तर चार्ल्स डिकन्सच्या या तीन महत्वाच्या कलाकृतींचा हा होता एक छोटासा आढावा. त्यांच्या लेखनातले काही महत्वाचे पैलू उलगडण्याचा प्रयत्न केला आपण.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. डिकन्सने जवळपास दीडशे वर्षापूर्वी जे सामाजिक प्रश्न, ज्या मानवी महत्वाकांक्षा रंगवल्या, त्यात आजच्या वाचकांना स्वतःचं किंवा आपल्या आजूबाजूच्या समाजाचं प्रतिबिंब कितपत दिसतं, हा प्रश्न खरंच विचार करण्यासारखा आहे.